मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मी विनोद जमनारे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यामध्ये सतत 3 दिवसापासून सततधार पाऊस चालू आहे आणि आता थोडं उघडलेलं आहे. तर आम्ही आता वर्धेत पावसामुळे काय काय बदल झाले त्याचा ब्लॉगिंग करण्याकरिता आता आम्ही निघालो आहे. माझ्यासोबत आहे माझा मुलगा पार्थ आणि माझी मुलगी पूर्वा. तर सांगा रे तुमचं नाव.
या चलो ब्लॉगिंग करेंगे. चलो पा.
वर्धा येथे गेले 3 दिवस सतत पाऊस सुरू आहे. हवेत थोडीशी गारवा आणि मनात एक वेगळी शांती आहे. मी, माझी मुलगी आणि माझा छोटूसा मुलगा थोडं फिरायला आणि ब्लॉगिंग करायला बाहेर पडलो. रस्त्यात आम्हाला शाळेत जात असलेली लहानग्या मुलांची लगबग दिसली. पावसात भिजले तरी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. रस्त्याच्या बाजूने हिरवळ, गडद ढग आणि थोडासा धुंद वारा, एकदम मस्त वातावरण तयार झालं होतं. हा आहे VIP road. हिरवी झाडं, ओलसर मातीचा सुगंध आणि थोडा पावसाचा ठिपका, असं वाटत होतं की निसर्गाने स्वतःचं चित्र काढलंय. रस्त्याच्या कडेला साचलेलं पाणी खूपच सुंदर दिसत होतं. पावसामुळे वातावरण एवढं सुंदर झालं होतं, खूपच आल्हाददायक वातावरण होतं. मोसम खूपच सुंदर झाला होता आणि त्यात आम्ही रोडनी मस्त फिरत होतो. खूप छान वाटत होतं. आणि इतकं सुंदर वातावरण पाहून शेवटी आम्ही एका दुकानात थांबलो आणि गरमागरम समोसे घेतले. आ हा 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 हा, त्या एका समोशात जणू सगळ्या आठवणी बंद झाल्या. मित्रांनो, या मोसम खूपच सुंदर झालेला आहे आणि या मोसममध्ये आम्हाला भेटलेले समोसे, गरमागरम समोसे मिळालेले आहे इथे, ते आम्ही आता घेतलेले आहे. चला त्याच्यात ट्राय करूया.
हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करताना खूपच छान वाटतंय. वर्धा पावसात खरंच स्वर्ग वाटतोय. तुम्हाला काय वाटतं हे मला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच व्हिडिओ पाहण्याकरता Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.